Pachora नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार सुचिताताई दिलीप वाघ व आम्हा सर्व भाजपाच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा असे विनंती वजा आवाहन भाजपा Pachora प्रभाग क्रमांक दहाच्या उमेदवार सीमा समाधान पाटील यांनी आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता केले आहे.
Pachora नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक दहामधून मी सौ सीमा समाधान पाटील भाजपातर्फे उमेदवारी करीत आहोत. Pachora शहराचे विकासासाठी आदरणीय दिलीप भाऊ वाघ, आदरणीय वैशालीताई सूर्यवंशी, आदरणीय अमोल भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व उमेदवार काम करणार आहोत. तरी नगराध्यक्षपदासाठी स चे सौ सुचिताताई उमेदवार व आम्ही सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा ही आग्रहाची विनंती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.